कुणाव्याला शिवाजी जिजाईचा कधी नाही कुणाव्याला शिवाजी जिजाईचा. राजा महाराष्ट्राचा त्या मर्द मराठ्यांचा शूर सरदाराचा, कधी नाही कुणाव्याला. पोटी आले रतन, शिवा पार्वतीने केले जतन. माता
हॅलो हॅलो, या कार्यक्रमासाठी रसिकांची पसंती राजापूरची कोकण कन्या सोनू कदम हिचकडून कोकणातील अवलैया सोटूसाठी एकशे एक रुपयाचे पारितोषिक आहे. आम्ही आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हॅलो, त्याचप्रमाणे अमृत अभियान बहुउद्देशीय प्रोड्युसर कंपनी लिमिटेड वाड वाडगाव लांजा याचकडून दोनशे रुपयाचे पारितोषिक आलेले, यांचा आम्ही आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
नाही, हे माझे जीवन जगण्यापेक्षा या म्हाताऱ्या महानंदाचा जीव घ्यावा आणि या राजगादीवर विराजमान व्हावं असं वाटतं आमच्या मनाला. प्रताप, जवानावर काय डोक्यात राग घालून बसतायस तू? कोण? काका साहेब, वारसा हक्काने ही सारी राजगादी तुम्हाला मिळाली. तुमच्या मागे तुमचा मुलगा सूरज या राजगादीचा वारस झाला आणि आणि आमच्या वाट्याला मग काय सरदार की काका साहेब.
प्रताप, अचानक काय झालं तुला?
नाही काका साहेब, आजपासून हे हे सारे राजवैभव फक्त फक्त आणि फक्त माझं.
रसिक हो, त्रिमूर्ती नमन नाट्य मंडळ कलामंच सामूहिक रूप सादर करीत आहे काल्पनिक वगनाट्य सत्तेची आसुरी लालसा अर्थात चंबल दरीचे वादळ. सत्तेची आसुरी लालसा अर्थात चंबल दरीचे वादळ वादळ. Hello hello hello
माझं आयुष्य हातात पकडून चाललं स्टँड. <laughs> पहिला बारीक होता पण मोठा घेतला.
hello. Pawan Sawant Pawan Sawant Satteshwar Jogale यांच्याकडून खास गायकीसाठी दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. त्याचप्रमाणे स्वरा सूरज यांच्याकडून सोटू आणि नै सोटू नैतिक कृष्ण वहाळ मोरेवाडी यांच्याकडून या कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. लहू आगरे, संचित आगरे, वैभव आगरे, रोहित आगरे, प्रतीक धामे, सिद्धेश सिद्धेश रेवाळे या यांचं गाव आहे लांजा, यांच्याकडून खास छोटूसाठी तीनशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. कुसिवडे गावचे नमनप्रेमी शैलेश शिगवण यांच्याकडून छोटूसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. काव्या काशीनाथ हुमने छोटू आणि नैतिक यांच्यासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे.
पहिल्याच्या सौंदर्याने वेडावून गेलेल्या इंद्राला त्याचा मोह आवरला नाही, तसाच आम्हाला सुद्धा या राजरूपाचा मोह झालाय. सख्या काकाला ठार मारून या राजाने वारस झाला मी वेताळ.
होय महाराज, परंतु महाराज, खुनाच्या आरोपाखाली पकडलेल्या राजकैदी सूरजचा लवकरात लवकर विल्हेवाट लावायला हवी, नाहीतर साऱ्या जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
वेताळ, आम्ही राजे आहोत. राजदंड आमच्या हाती आहे. डोक्यावर वार करा राजा मला इथं शिलाजित करा आणि आमच्या समोर हजार करा वेताळ.
होय महाराज. शिपाई, ए, काय झालं काय?
काय झालं? हा काय
अरे हराम करू, राजकैदी सूरजला महाराजांच्या समोर हजर करा.
हा काय अरे गेला.
ए, लगेच जा दादरला. घेऊन ये. ए!
आज
अरे पोरा.
हा काय?
जा लवकर या राजकैदी सूरजला आमच्या समोर
अरे मारू नको तुझ्या.
ए!
हा
जा लवकर. ए, बंडू. ए!
जा लवकर.
याला टाकायला भाज्या काढतोय.
अरे जाऊ तरी कुठं?
अरे याला तिने काय सांगितलं ते ऐकलंच नाही?
काय सांगितले महाराज?
विचार बरं.
अरे हराम करू, राजकैदी सूरजला महाराजांच्या समोर हजर करा.
हा पप्पी घे, पप्पी घे.
अरे महाराजांच्या समोर हजर करा.
मग जातोयस का जाऊ?
लगेच जाऊन घेऊन येतो.
याला ऐकणार कधी?
वेताळ, हा प्रताप, हा प्रताप किती कठोर काजूच आहे.
बोला महाराज.
त्या सूरजला आम्ही आज पटूनच देणार आहोत.
होय महाराज.
काय आहे?
वर काय आहे?
अरे आराम करा, तुझ्याकडे राजसमोर पाहिजे भीत नकोस.
अरे तू तुझा राज कर्तृत्वावर माझ्या पित्याचा खून करून मला बंदी बनवण्याला झाला. एक वेळ मोक लागल मग दाखवतो मर्दानगी काय असते ते.
शाबास शाबास. हरामखोरा, मोकळा. अरे मोकळा करण्याआधी हा वेताल तुला यमच अर्पण करेल. हरामखोरा.
काय? याला झाला कसा काय याला? तुला ताप आलाय काय?
वेताळ याला बेमान होऊ नकोस, नाहीतर कुत्र्या किड्या पडून मरशील.
अरे तुझी फालतू बडबड बंद कर आणि आम्ही बोलू तसा कबुली जबाब दे.
कदापि नाही, हे सारे राजवैभव आमचा आहे.
अरे नाही म्हणतोस हरामखोरा, नाही म्हणतोस मर, असंच मर.
याय!
होय?
ए! ए!
आमच्याबद्दल राज हो. नाही काय काय ए
काय? काय झालं काय? ए! याचा पाय काढ.
अरे
अरे हा मेला मरीज राहायला आल्यासारखा मारतो.
राजसेवक घेऊन जा आराम करायला बंद कोठरीमध्ये टाकून ठेवा.
हा, घेऊन जातो मी, काय काळजी करू नका, सांगून ठेवतो. हा, आणि आणि
आणि आम्ही
हा
इकडे बघ, आणि
पाण्याला तर
हा हा
जा लवकर घेऊन
याला म्हणतात तर्पण
ए बाबू, काय करशील ते व्यवस्थित कर.
जा घेऊन लवकर.
अरे तू जातोय मला दूर जाणार
याला चल लवकर, याला पण नाही कामा.
वेताळ, आठवतं तुम्हाला काकासाहेबांच्या विश्वास सरदाराला जंगलात शिकारीच्या निमित्तानं नेऊन ठार मारला होता.
बोला महाराज. होय महाराज, असंच असंच देखील या हरामखोराला हरामखोरा म्हणजे जनतेला संशय येणार नाही.
मला काय अरे मग वेळ कशाला, आजच कामाला का तो इकडे का तर नजर ठेवा.
ठीक आहे महाराज, येतो आम्ही.
या तर राजसेवक
हा काय याला झाला कसं काय? जातो का नाही याला? याला हिची भात कापणी झाली ना वाटतं अजून.
आम्ही थोडा वेळ
मला पण नाही झाली, दोन्ही राहिली, दोन्ही दोन्ही राहिली.
हा, दोन्ही झाले काय? हा
माझे बहादूर राजसेवक
वा वा वा,
हा, ते सेवक आहे त्याला, म्हणजे त्याला प्रेम करायची पण खोटी.
तुला पक्षी तिथेच राहू दे.
आम्ही थोडा वेळ विश्रांती घेत आहोत.
याला पंखा उडवला. काय म्हणताय?
आम्ही थोडा वेळ विश्रांती घेत आहोत.
विश्रांती घेताय?
जल्दी घे.
याला घुसमटू काय वाटले?
का घुसमटून का का गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती.
हा, आमच्या पप्पाने माझा गणपती पाणी विसर्जन झाला, माझा विसर्जन झाला.
हा किती दिवसाचा हा किती दिवस
हे माधव, माझा दिवसाचा गणपती पाणी विसर्जन झाला दीड दिवसाचा.
किती दिवसाचा दीड दिवसाचा सांगतोस तरी काय?
मग तुझा आता बुडाव नेऊ.
हो आधी महाराज आधी काय तो सांगा.
उठाव याला.
माधव, त्याला सांग माझ्या अंगात देव आला.
हा हा तुझ्या अंगात देव आलाय. हो हा दोन
त्याचा पण दोन तीन ढेंगा लांब करी, काय मी तो पण घाबरतोय.
आज तेव्हा आम्ही
हे माधव,
हा
दरबारात जातो.
त्याला सांग हा जर माझ्या वागण्यात आला तर याच्या ढेंगा लांब करी.
हा ढ्यागा लांब करून टाकशील.
हा एकदा सांग.
एकदा सांगू महाराज, तुम्ही जर ह्याच्या वाटत गेला तर तुमच्या
हा याला ढेंगा लांब करी सांग.
ढेंगा लांब करून टाकेल.
आम्ही दरबारात जातो. या राज्याची जाते लक्षात द्या.
जावा जावा तुमच्या मार्गाला जावा.
मला मेला कसा लगेच गेला, लगेच विसर्जन करायचा.
मेला तुझा दीड दिवसाचा गणपती कधी झाला?
मी काय म्हणतो, आता आपण पण जास्त वेळ घालवायचा नाही, मागच्या गेटवर जाऊया.
हा हा चल पाठीमागं जाऊ, चल लवकर.
मनाला मोहून जाईल असा हा मंद वारा आणि धुंद हवा, जणू या रानाची ही वनपरीच आहे.
धुंद झाली हा मंद वारा वारा हवा धुंद झाली. वनपरी आली आली वनपरी आली, वनपरी आली आली वनपरी आली.
वनपरी आली आली वनपरी आली, वनपरी आली आली वनपरी आली.
हा मंद वारा हवा धुंद झाली, हा मंद वारा वारा हवा धुंद झाली. वनपरी आली आली वनपरी आली, वनपरी आली आली वनपरी आली.
वनपरी आली आली वनपरी आली, वनपरी आली आली वनपरी
अप्रतिम सौंदर्य. <laughs> हे छोकरी, कोण आहेस तू आणि या अरण्यात काय करत आहेस?
अरे चांगला वाघ सोड माझी, नाहीतर दुसरे वाघाने डोळे हातात काढून देईन.
<laughs> नागिनीचा फुटकार. अरे या गार्ड समोर कदापि जाणार नाही. ये ये अशी माझ्या भेटीचे.
सोड बेटा सोड.
ये. <laughs> नाही, तुझ्या सुटका नाही. <laughs> हरामखोर, पळून गेलीस काय? आलोच आलोच तुझ्या मागावरती.
जय म्हसोबा, तुझ्या कृपेने या सम्राट नगरीवर तुला टाकलं भेटलाय तो तडीक जाऊ दे. हरिया
नाही नाही
हरिया, ही सम्राट नगरी कशी नेस्त नाबूद करावी याच विचारात होता मी. आजच या सम्राट नगरीवर पुन्हा टाकायचा बेत टाकला मी.
नायक, एक आनंदाची बातमी आणली.
ती कोणती?
प्रतापने महानंदाचा खून केलाय आणि सूर्याला बंदी बनवलंय.
प्रताप, अपत्याचे चक्र सुरू झाले. त्या चक्राने थोडा वेळ मंदावला. अरे त्या प्रतापला अपत्याचा डाकू असावा.
होय नायक, त्यांनी आपला खूप अन्याय केलाय. त्याची परतफेड आपल्याला करायलाच हवी.
अरे त्यांच्याच कुठील कारस्थानामुळे मला डाकूचं जीवन जगावं लागत आहे.
नायक, ही कामगिरी आम्ही करतो.
ठीक आहे.
जय म्हसोबा.
दादा वाचव मला, वाचव.
शेरसिंग, ही शिकार माझी आहे, ती माझ्या स्वाधीन कर.
अरे उन्मत्त गिधाडा, अजून किती आला तुला लाज नाही का वाटत तुला?
अरे साला काय ठाऊक आहे तर तुला?
अरे होय, माझ्या भावाला शिकारीच्या निमित्ताने जंगलात नेऊन बाण मारलेस, माझ्या वहिनीवर त्याच्या क्लास. अरे त्याची जात माझ्या नसताना साथ दे.
शेरसिंग, अरे हरामखोरा, तुझी फालतू बडबड बंद कर आणि तिला माझ्या स्वाधीन कर.
अरे मग असेल मग काय युद्धाची तयारी?
कर इज्जत चालली.
सम्राटाची सेनापती वेताळ पाहिला,
होय, याच पुरीच्या मागे लागला होता.
त्याची हिंमत पाहिला म्हणून राहायचंय.
त्याच्यात काय?
काय नाही भारत नाही
अरे त्या सुरला काय एकदा आपल्या झालं कळलं की अधिकच काम सोपं होईल.
हा
दादा, ही कामगिरी तुम्ही आमच्यावरती सोपवा.
आता कसं माझ्या मनातलं बोललीस. ही असली ना की आम्ही सगळी कामं तुला पळते कुठं, ही असली मी सगळी कामं करू.
अरे काम जोखमीच आहे चौकडे, त्या तर नजरेने लक्ष द्या.
हा
बाकी त्या म्हसोबाची कृपा.
होय नायक, जय म्हसोबा.
जय म्हसोबा. कोण वेताळ असे गप्प का? मधमाशाच्या मोहाला उठावं आणि दंश करावं अशा प्रश्नाने तुमच्या मनाला दंश तर केला नाही ना?
महाराज, शिकारीच्या निमित्ताने अरण्यात गेलो असताना तिथे डाकू शेराची गाठ पडली आणि आम्हाला शरणागती पत्करावी लागली.
वेताळ, दैत्यगुरु शुक्राचार्याने संजीवनी विद्या संपादन केली. ताबड ऋषी म्हणून त्याची निंदा झाली. युद्धात युद्धात हार जीत असते वेताळ.
होय महाराज, परंतु महाराज त्या राजकैदी सुरतचा लवकरात लवकर बिमोड करायला हवा.
मग वेळ कशाला? आजच कामाला लागा. तो इकडे कातर त्याने नजर ठेवा.
होय महाराज. महाराज, या राज्याचा आनंद लुटायचा असेल तर लवकरात लवकर राज्याभिषेक झाला पाहिजे.
आणि मग आजच ही तर आनंदाची बातमी आहे. आजच साऱ्या राज्यामध्ये दवंडी द्या.
होय महाराज.
गवंडी कुठे भेटेल आता?
ठीक आहे, येत आहोत आम्ही.
शिपाई, अरे सर्व राज्यामध्ये जा आणि राज्याभिषेकाची दवंडी द्या.
हा हा याला लोका सगळी झोपली, आता गवंडी कुठे भेटायचा?
ए, दवंडी,
काय झाला? आणि
अरे दवंडी द्या.
गवंडी द्यायची
अरे हो, अरे सांगितलं. अरे हरामखोर, दवंडी आणि ती कशी द्यायची?
कशी द्यायची?
अरे तुम्हाला येत नाही.
खालून वर द्यायची, खालून वर द्यायची.
अरे होय. अरे कुठून
समजला?
समजलं ना?
आबा डोलं काढला टाकली ना, गोटे गेले ना गोटे.
ए!
ओय!
हरामखोर, श्रीरूप सुंदरी माझ्या हातून निसटून गेली काय? थांब, आलंच तुझ्या मागावरती.
स्वतःचे प्राण धोक्यात घालून माझी सुटका करणाऱ्या माझ्या प्रिय मित्रांनो, तुमचे उपकार मी कसे फेडावे?
ते आता महत्वाचं नाही, आपल्याला इथून निघायला हवं.
ठीक आहे तर मग
चला तर चोर वाटेने आत जाऊया.
चला तर मग.
याला जबळ ये आजू सगळीकडे दवंडी देऊन झाले, इथं तेवढी ती मोकळा पटकन चल.
हा लगेच जाऊन द्या.
हो लगेच पंचवीस पैशाला तीन बायका.
ऐका हो ऐका, जा लगेच घेऊन ये. हा लगेच घेऊन ये.
हा काय लगेच घेऊन ये, याला काय भाजी भाकरी आहे लगेच घेऊन ये.
पंचवीस पैशाला तीन बायका बोललास ना.
याला दे दवंडी पटकन.
ऐका हो ऐका, जरा धर पाटणे व्यवस्थित बघ.
तुझ्या मागण्या धरला मी तुला. हा हा शाबास.
ऐका हो ऐका, सम्राट नगरीचे राजे प्रताप यांचा राज्याभिषेक उद्या होणार आहे, तरी सर्वांनी यायचं हो ऐका.
हा हा मजबूत खाऊन आलाय.
भरपूर खाऊन आलाय.
हा काय नाही याला आवाज कोण?
अरे सकाळपासून पोटात काय नाही. ए पांडू, जरा मागं फिरून बघ,
हा हिरो कोण?
हे कोण घेऊन आलायस?
याला घास. हा
आपण कोण?
अगं बाई
अरे आपण कोण?
आम्ही दोन, आम्ही दोन.
आवाज करायला लागली.
कामाचं बोला.
कसल्या कामाचा बोलू?
ही पण लय गरम आहे.
हे ही वारी चालाय, हे खाली मी ही कामाचं बोल बोलते.
हा ही कामाला आली का आपण कामाला आलो?
तू इकडे काय करते?
आम्ही ना आम्ही नाचगाणं करतो.
नाचगाणं करता. माधू मी काय म्हणतोय, आता आपल्याला राजाभिषेक सोहळा आहे.
हा बरोबर, ही कामाची आहे, लगेच घेऊन चल, लगेच महाराज होती.
हा ही कामाची आहे, लगेच घेऊन जा चल आमच्याबरोबर या.
कोणाची नजर लागली आणि आनंदावर विरजण पडलं. आता तोंडाशी आलेला घास निघून गेला.
महाराज, राज्याभिषेकाची तयारी झाली आहे. सर्व प्रजा आपली वाट पाहत आहे.
वा, ज्याच्या हाती शिकार तोच खरा मारली वेताळ.
आले देखा.
होय महाराज.
महाराज, परंतु मनोरंजनासाठी एक नर्तकी घेऊन या, म्हणजे सोहळा आनंदात होईल.
राजसेवक ठीक आहे राजसेवक,
हा,
हा
एक छान पैकी नर्तकी घेऊन या.
पांडू, टाटा हॉस्पिटलला जा.
एक छान पैकी नर्तकी घेऊन या.
तू जरा सांगून ऐकत जा.
वेताळ,
बोला महाराज.
या सूरजला, या सूरजला हा प्रताप ये किती कठोर काळजाचा आहे.
हा हा
हे बघा, ही आणते.
मुजरा सावसाहेब.
हा, लाजवाब लाजवाब.
वा. ए
ए छोकरे, तुझे नाच गाना आता है.
होय.
चालू कर. ए नाच गाणं चालू करा.
काय करते, थांबा, आलोय ते.
ए
सम्राट नगरीच्या राजा सावध हो, सम्राट नगरीच्या राजा सावध हो, तुझ्या राज्यावर हल्ला चढवलाय. सावध हो राजा, सावध हो.
अरे असं काय करतात ते? एका इथंच करा रे.
अरे पोरा, शेवटी साप.
हरामखोरा, शेवटी या हरामखोरासोबत डाव साधलास.
परत सुरत तुझी पाणी उंडाळ डोमकावळ्या सोडत्या नाही तर इथेच तुला चिरचेत करून टाकेल.
तुझ्या अंगात हिंमत असेल तर भिडो समजेल.
ठीक आहे तर काय म्हटलं नाही.
ए बाय!
अरे अरे आराम काय केलास वेताळ? असली मत
रसिकांची या कार्यक्रमासाठी आलेली पसंती विनोद आदावडे, विनोद आदावडे मालपेने यांच्याकडून छोटूसाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. प्रतीक शिवगण, प्रतीक शिवगण, दर्शन झुमरे, स्वप्नील पिलके यांच्याकडून छोटूसाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अश्विनी तटकरे, अश्विनी तटकरे यांच्याकडूनही छोटूसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. ओंकार करंजकर, ओंकार करंजकर यांच्याकडून गवळणीसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. या सर्वांचा आम्ही त्रिमूर्ती नमन नाट्य मंडळ आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद रसिक हो, कार्यक्रम संपलेला आहे. धन्यवाद.